క్రా మాది మాది 哪里？哪里？ I'm gonna go to the राम हे आज भारतभर आज आनंदाचा सण आहे आपले प्रभु रामचंद्राच्या मूर्तीचा आज प्राणप्रतिष्ठेचा सोहळा या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे आणि या संपूर्ण भारतभर सर्व प्रभू रामचंद्राचा गजर चालू आहे त्याचमुळे आज डोंबिवली क्षेत्रात असलेले या बाजीपूर चौकात प्रभू रामचंद्राच्या मंदिरात डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने आज महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं आज मंदिराचं लोकार्पण सोहळा होत आहे झालेला आहे पाचशे वर्षापासून त्याची वाट बघत होते संपूर्ण भारताचे नागरिक आणि आज आनंदाचा सण आणि त्या आनंदाच्या सणामुळे आज तुम्ही बघत असाल सर्व लहान मुलं असेल तरुण असतील ज्येष्ठ असतील महिला भगिनी असतील सर्वांच्या चेहऱ्यावर हसतमुख असणारा आजचा दिवस आणि आज अतिशय आनंदाचा दिवस आम्ही शिवसेना पक्षातर्फे महाआरती केलेली आहे आज संपूर्ण भारताच्या असतील या संपूर्ण डोंबिवलीच्या नागरिक असेल त्यांना आम्ही आज सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा